नमस्कार सर्वांना, परत एकदा Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या डेली ब्लॉगमध्ये जे काय माझे रुटीन आहेत आणि काय काय कामं असतात ते मी शेअर करणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये, तर नक्की सर्वांनी बघा. आणि साडी ही आता मी परवा दिवशी घेतली होती, तर व्हिडिओमध्ये दाखवले, तर खरंच खूप छान आहे बरं का. तर चला ब्लॉग आता कंटिन्यू करू.
छान अशी स्वामींची सेवा केली, मस्तपैकी देवपूजा करून घेतली आणि खरंच ह्याच्यात जो समाधान आहे ना त्याच्यात म्हणजे कुठल्याच गोष्टीत नाही असं मला तर वाटतं. मला देवार घर बोलतात ना, देवार घर एकदम टापणटीप लागतं जसं आपलं घर. आणि त्याच्यानंतर टायमिंग झालं माझं चहाचं, तर कोरा चहा घेतला आणि त्याच्यानंतर आवूंची ऑर्डर आली की मला नाश्त्याला काहीतरी कर, तर गोड शिरा केलं. त्याच्यानंतर कपाटात ना बघू शकता बराचसा बोलतात ना पसारा भरपूर साठला होता आणि नको त्या गोष्टी पण होत्या. जशा आपल्या आयुष्यात नको त्या व्यक्ती असल्यानं जसा पसार होता ना आयुष्याचा, तसंच इथे झालं होतं. तर नको त्या गोष्टी मी साईडला काढून ठेवल्या आणि पाहिजे त्या गोष्टी फक्त व्यवस्थित लावून घेतल्या. तर इथे बघू शकता आता पसारा नाही दिसत, कारण का नको त्या गोष्टी मी टाकून दिलेल्या आहेत आणि मला ज्या उपयोगी आहेत, कारण का बरेच दिवस असं गडबड असली ना की बरंचसं नको त्या वस्तू साठून राहतात. आणि त्याच्यानंतर टायमिंग झालं पाण्याचं, पियाचं पाणी भरून घेतलं. रुद्रचा अभ्यास चालूच होता, कारण का थोडं अभ्यास त्याचं शिल्लक राहिलं होतं, त्यामुळे तो अभ्यासाला बसला. तर त्याचा हस्ताक्षर बघू शकता, खरंच म्हणजे पहिलीला असून पण एवढं करू शकतं. आणि त्याच्यानंतर टायमिंग झालं माझ्या जेवणाचं, तर छान असं वरण केलं. वरणासोबत गवारीची भाजी करायची होती मला आणि रुद्राचा डबा वगैरे टिफिन भरून घेतलं. किचन वगैरे थोडं क्लीन केलं, भांडी नाश्त्याची होती ती पण क्लीन करून घेतली. तर किचन आपला मोकळा असला ना तर खरंच आपल्याला खूप छान वाटतं. इकडे गवारी मी शिजत ठेवली आणि ज्यावेळेस आपण अशी शिजत ठेवतो ना तर म्हणजे भाजी पण छान होतं. डायरेक्ट आपण करायला गेलो ना की थोडे अरच कच्चे लागतं. तर इंडक्शनने मला काल धोका दिला, कारण का त्याला ना अचानक काय झालं काय माहिती, तर मी बटन म्हणजे प्रेस करायला गेली, खरं मलाच करंट बसला. तर काल त्याला काय झालं होतं काय माहीत नाही. सकाळी उठल्यानंतर तो व्यवस्थित होता. मग त्याच्यावर चहा वगैरे सर्व भाजी वगैरे म्हणजे उकडण्यासाठी मला खरंच महत्त्वाचं ठरतं, दुधासाठी, चहासाठी आणि सर्व काही उकडीचे पदार्थ वगैरे असतील ना तर ते मी जास्तीत जास्त इंडक्शनवरच करते. तर इथे मी हा खोबऱ्याचा मसाला करून ठेवलेला अगोदरच, का तर एमर्जन्सीमध्ये यूज करता येईल म्हणून. तर हा वाटण आपण कोणत्याही भाजीमध्ये यूज करू शकतो, तसेच चिकन, मटन, नॉनव्हेज अगदी म्हणजे सर्व भाज्यांसाठी ना एकदम टेस्टी लागतं हा वाटण. तर मी नक्की शेअर करेन जर तुमची कमेंट असेल तर. आणि त्याच्यानंतर मी या वाटणामध्ये जे काय आपले रेग्युलर मसाले असतात ते यूज करणार आहे आणि चांगलं असं वाटण आहे ना भाजून घेणार आहे. तर महत्त्वाची म्हणजे जेव्हा आपण आमटी वगैरे काही करतो ना, तर त्याला महत्त्वाचं म्हणजे तुमची चटणी असते का नाही, ती महत्त्वाची आहे. तर इथे चटणी फ्रेश असल्यामुळे म्हणजे टेस्ट वगैरे बेस्ट येतं. आणि माझी बरेच वर्ष झाली ती चटणी आहे, त्यामुळे ते आता नको वाटायला लागले. तर इथे छान अशी भाजी मी आता परतून घेणार आहे आणि वाफेवर बोलतात ना, काय बोलतात, वाफून घेणार आहे. म्हणजे थोडं शिजायचं आहे, ऑलरेडी आपण शिजवून घेतलं, वाटण पण छान भाजून घेतलं आहे. तर आता थोडं वाफून घेतल्यानंतर मग आपली भाजी तयार आहे. तर खरंच नक्की तुम्ही ट्राय करू शकता आणि मी वाटणाची रेसिपी कधीतरी नक्की शेअर करेन, जर तुमची इच्छा असेल तर. आणि लगेच मग भात पण ठेवलं, कारण का स्वयंपाक मला आवरायचा होता, त्याच्यासोबत रुद्राची रिक्षा येणार म्हणून रुद्राचंसुद्धा आवरायचं होतं. बरेच जणांच्या तुमच्या कमेंट असतात ना की काही कामं असतात की नाही, तर खरंच सर्व बोलतात ना, डोकं चालवून प्रत्येक गोष्ट करावी लागते. आणि त्याच्यानंतर मग गेले मी आमच्या स्टॉलला. तर चला आता एंड करते ब्लॉग मी.